उत्क्रांती म्हणजे एव्होल्युशनबद्दल बोलताना अनेक लोक अशी गफलत करतात की माकड हा माणसाचा पूर्वज आहे. मात्र माकड हा माणसाचा पूर्वज नाही आहे. माकड आणि माणूस यांचा पूर्वज मात्र नक्कीच एक आहे. आता याचा मागोवा घेण्यासाठी आपल्याला कोट्यावधी वर्ष मागं जावं लागेल. कोट्यावधी वर्षांपूर्वी कपी अर्थात एप पासून मानव आणि माकड अशा दोन शाखा तयार झाल्या. गुणसूत्रांमध्ये उत्परिवर्तन म्हणजे म्युटेशन कसं घडत गेलं याचं कोडं आता विज्ञानाने सोडवलेलं आहे. काय आहे, बदलत्या परिस्थितीत तग धरून राहण्यासाठी जनुकीय द्रव्य आपला क्रम बदलतात. नवीन परिस्थितीमध्ये कसं जगावं याची नवीन माहिती तयार करतात. बदलत्या परिस्थितीत अनावश्यक ठरलेल्या जनुकाला म्हणजे जीन्सना निष्क्रिय करतात आणि आवश्यक त्या जीन्स क्रियाशील केल्या जातात, ज्याच्यामुळे आधीच्या पिढीचे गुणधर्म नवीन पिढीमध्ये हस्तांतरित म्हणजे पास ऑन होताना बदलतात. म्हणजेच गुणसूत्र स्वतःमध्ये बदल करून घेतच नवीन प्रजाती जन्माला घालतात. मात्र त्यासाठी कोट्यावधी वर्षांचा कालावधी लागू शकतो. म्हणजेच होमोसेपियन माणसाला बनायला कोट्यावधी वर्ष लागलेली आहेत. तर आता होमोसेपियन म्हणून घेणाऱ्या कोट्यावधी माणसांनी माकडासारखं वागणं सोडून दिलं पाहिजे, नाही का? तुमचं कुतूहल जागृत ठेवणारे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे तुमच्या नोटिफिकेशन्समध्ये आमच्या व्हिडिओची माहिती त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचेल.